नमस्कार, आज आपण बनवणार आहोत गणपती विशेष असा नैवेद्य, तो म्हणजे एकदम 10 मिनिटात होणारा रसमलाई मोदक. माझ्या काही वर्किंग वुमन मैत्रिणी आहेत, त्यांना घाई गडबडीत तामझाम असलेला नैवेद्य करायला जमत नाही, त्यासाठी हा 10 मिनिटात होणारा अगदी सोपा असा मस्त असा नैवेद्य जो हलवाईच्या मिठालाही मागे टाकेल. चला तर मग आजच्या आपल्या ह्या रेसिपीला सुरुवात करूया. तर हा मोदक बनवायला अतिशय सोपा आहे, अतिशय म्हणजे अतिशय सोपा आहे. तर सुरुवातीला इथे मी पनीर घेतलेलं आहे. इथे मी 150 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. या पनीरच्या साहित्यामध्ये बरोबर 11 मोदक सहज बनतात. इथे जे पनीर घेतलेलं आहे ते फ्रीजमधले डायरेक्ट घ्यायचे नाही, नॉर्मल टेम्परेचरला आणून आपल्याला घ्यायचे आहे. आता ते आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे, हाताने चुरा करायचा नाही कारण ती एकसारखे बारीक होत नाहीत. आता मिक्सरला मी याला पल्स मोडवर नुसतं फिरवून घेणार आहे. एक 2 ते 3 सेकंद पल्स मोडवर फिरवून घेतल्यानंतर असा याचा एक गोळा तयार होतो किंवा असं एकसारखं हे तयार होतं, याचे ग्रॅन्युल्स तयार होतात, थोडेसे ते चिकट असतात. आता हे बघा, या पद्धतीने एकसारखं मी बनवून घेतलेलं आहे. फक्त फ्रीजमधलं डायरेक्ट घेऊ नका, नाहीतरी ते भांड्याला भयानक चिटकतं. आता आपण मोदक बनवण्यासाठी सुरू करूया. त्यासाठी इथे कढईमध्ये मी 1 चमचा तूप घेतलेला आहे. त्यामध्ये आता आपल्याला हे पनीर काढून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी इथे डेअरी व्हाईटनर वापरलेला आहे. इथे मी जेवढं पनीर घेतलेलं आहे त्याच्या हाफ क्वांटिटीमध्ये मी इथे डेअरी व्हाईटनर, तुम्ही इथे मिल्क पावडरही वापरू शकता. त्याचबरोबर इथे मी 3 चमचे बारीक करून घेतलेली साखर घेतलेली आहे. बारीक करूनच वापरा म्हणजे ते व्यवस्थित लगेच मिक्स होते. इथे सगळ्यांना मिल्क पावडर व डेअरी व्हाईटनर यामध्ये फरक असतो. मिल्क पावडर सहसा उपलब्ध होत नाही, परंतु डेअरी व्हाईटनर असतं ते प्रत्येक वाण्याच्या दुकानामध्ये सहज मिळतं, त्यासाठी इथे मी वापरलेलं आहे. आता गॅस चालू करून आपल्याला ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला हे मिश्रण थोडंसं सैलसर बनतं, परंतु एक 2 ते 3 मिनिटातच हे घटसर येतं. त्यामुळे गॅसची फ्लेम्स एकदम स्लो ठेवायची व 2 ते 3 मिनिटं एकसारखं आपल्याला त्याला हलवायचं आहे. इथे मी मुद्दाम स्टीलची कढई वापरलेली आहे, कारण की काय होतं नॉनस्टिकमध्ये ते अजिबात चिटकत नाही, परंतु सगळ्यांना काय वाटतं की नॉनस्टिकमध्ये ते व्यवस्थित येतं, स्टीलच्या कढईमध्ये ॲल्युमिनियमच्या कढईमध्ये येत नाही, परंतु मी स्टील या कढईमध्येही करून दाखवले, किंचित चिटकतं परंतु ते व्यवस्थित असे आपले हे मोदक तयार होतात. जर तुमच्याकडे नॉनस्टिक असेल कढई तर तुम्ही ती नक्की वापरा. आता हे थोडंसं पातळ मिश्रण झालेलं आहे. एक 2 ते 3 मिनिटांनंतर लगेच ते घटसर यायला सुरुवात होते, त्यासाठी सतत आपल्याला याला हलवायचं आहे. आता एक 3 मिनिटांनंतर माझं हे मिश्रण थोडंसं घट्ट झालेलं आहे.
हे बघा, या पद्धतीने मिश्रण घट्टसर होतं, त्याचबरोबर ते कढईपासून सुटतं व एकत्र असा त्याचा गोळा तयार व्हायला सुरुवात होते. हे बघा, किंचित असं थोडंसं कढईला चिटकले, अतिशय अजिबात चिटकलेलं नाही. आता यामध्ये थोडीशी मी ड्रायफ्रूट पावडर घालून घेणार आहे. यामुळे काय होतं, चवीला हे मोदक खूप छान असे सुंदर लागतात. यामध्ये मी पिस्ता, बदाम व काजूचा वापर केलेला आहे. तुम्ही यामध्ये डायरेक्ट ते कट करूनही टाकू शकता. आता हे आपल्याला एक 20 ते 25 सेकंद व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला इलायची पावडर घालायची आहे. थोडीशी हातानेच पसरायची, म्हणजे ती व्यवस्थित सगळ्या बाजूनी पसरली जाते. आता इथे तुमच्याकडे रसमलाईचे इसेन्स असेल तर ते वापरू शकता किंवा नाही वापरले तरीही चालते, कारण की आपण यामध्ये ड्रायफ्रूट वापरलेले आहेत, त्याचबरोबर वेलची पूडही वापरलेली आहे. तसेच इथे मी कलर येण्यासाठी केशर वापरलेले आहे. केशराच्या काड्या मी दुधामध्ये थोड्याशा भिजत ठेवल्या होत्या गरम. आता ते यामध्ये घालते. मी कोणताही नैसर्गिक कलर वापरलेला आहे, कोणताही आर्टिफिशियल कलर वापरलेला नाही. परंतु जर तुमच्याकडे येलो कलर असेल तर तुम्ही वापरू शकता, केशर नाही वापरले तरीही चालेल. हे बघा, मस्त असा आपला कलर आलेला आहे व या पद्धतीने हे मिश्रण तयारही झालेलं आहे. लक्षात ठेवा, 5 मिनिटात हे मिश्रण आपले तयार होते, त्यामुळे यापेक्षाही जास्त वेळ अजिबात सुकवायचे नाही, नाहीतरी तुमचे मोदक येणार नाहीत. हे बघा, आता हे थंड झाल्यानंतर आता आपण याचे मोदक बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी थोडेसे रसमलाई आपले मोदक आहेत त्यासाठी इथे गुलाबाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. जर तुमच्याकडे गुलाबाच्या पाकळ्या नसतील तर तुम्ही घरी एखादं गुलाबाचं फूल असेल ते थोडंसं तव्यावर परतून घ्यायचं व त्याचा चुरा करून घातला तरीही चालेल. या स्टेजला तुम्ही पिस्त्याचे काप वापरले, सिल्वर पेपर वापरला तरीही चालतो सजावटीसाठी. सजावट ही आपल्या आवडीनुसार कशीही केली तरीही चालते. इथे हा माझा मोदकाचा साचा आहे. एका वेळी माझे 4 मोदक तयार होतात. आता या मोदकाच्या साच्याला एकाच वेळेला आपल्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे त्याची जी टोकं आहेत ती व्यवस्थित येतात व हे सारण साच्याला अजिबात चिटकत नाही. आता या पद्धतीने हे सारण मी भरून घेते. अगदी घड्याळ लावून 10 मिनिटात हे मोदक तयार होतात व या पद्धतीने या मिश्रणामध्ये बरोबर 11 मोदक तयार होतात. जर तुम्हाला 21 मोदक करायचे असतील हेच प्रमाण तुम्ही दुप्पट करू शकता. प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही नक्की फॉलो करा. व आजची रेसिपी तुम्हाला थोडीफार जरी आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. या पद्धतीने सारण आता आपल्याला आतमध्ये दाबून घ्यायचं आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने. जर ते दाबले नाही तर व्यवस्थित असा मोदक त्याला टोक येत नाही, त्याचबरोबर व्यवस्थित असा मोदक तयारही होत नाहीत.
हे बघा, मस्त असे आपले 4 मोदक तयार झालेले आहे. एक्स्ट्राचे जे सारण आहे, जे बाहेर आलेले आहे, ते हाताने अलगद काढून घ्यायचे. सगळ्यात मोठी टीप ही आहे की हे मिश्रण जास्त वेळ गॅसवर अजिबात ठेवायचे नाही 5 मिनिटाच्या वरती, कारण की मग ते सुके पडायला चालू होते व त्याचे मोदक बनत नाहीत. हे बघा, मस्त असे आपले मोदक तयार झालेले आहेत. किती सुंदर असे मिठाईवाल्यासारखे एकदम 10 मिनिटात तयार होणारे हे मोदक नक्की करून बघा व चवीलाही खूप उत्कृष्ट होतात. तुम्ही नक्की करून बघा व मला कमेंट करून नक्की सांगा. आजची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच मस्त गणपती विशेष रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.